नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. भर उन्हाळ्यामध्ये मोसमाने अचानक कूस बदलली आणि काही दिवसापासून जाणवत असलेल्या चटक्याचं वातावरण निवळून अचानक वादळी वाऱ्याचं त्याला स्वरूप प्राप्त झालं. दिग्रस शहरामध्ये वादळी वाऱ्याने एकच गर्दा उडाला होता, तर शहराची विद्युत पुरवठा खंडित झाली होती. उशिरा रात्रीपर्यंत विद्युत पुरवठा सुरळीत होऊ शकला नाही. तर दिग्रस तालुक्यातील शिवनी गावामध्ये पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी उन्हाळी ज्वारी, तीळ आणि इतर पिके लावली होती, ती वादळी वारा, गारपीट आणि जोरदार पावसामुळे जमीनदोस्त झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर गावातील अनेक घरावरील छपरे उडून गेलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचं आणि गावकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करावे अशी मागणी केली जात आहे. ताज्या घडामोडीसाठी आणि विशेष बातम्यांसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.